आता दर्शन घेत आहे पाताळेश्वर महादेव. पाताळेश्वर महादेव या तीर्थस्थळी नाणे अंबाजीमध्येच हे तीर्थ आहे. एका साईडला या तीर्थाचं आपण दर्शन करतोय. पाताळेश्वर महादेव भगवान की जय. या ठिकाणी हे पाताळेश्वर महादेव मंदिर आहे. इथे आहे ते पाताळेश्वर महादेव मंदिर अलीकडल्या बाजूने. पाताळेश्वर महादेव मंदिराचं दर्शन करून आता निघालोय. माझ्या समोर आहेत हरिभक्तीपरायण भागवताचार्य चांगदेवजी महाराज काळे. सध्या ते पांढरे झालेले आहेत.
पाताळेश्वर महादेव छान स्थान आहे.
इथे नाणी अंबाजी हे स्थान आहे, हे मंदिर आहे आणि खाली देखील याचं मुख्य स्थान आहे. हे बघा, इथून खाली जावं लागतंय. आणि इथे मात्र नाणी अंबाजीचं मुख्य स्थान आहे. मा नर्मदा परिक्रमा करत असताना आपल्या महाराष्ट्रातील देखील बरेच काही मंडळी आहेत. आमच्याबरोबरचे तर आहेच हरिभक्तीपरायण विशाल महाराज गिरमे श्रीरामपूरकर, त्याचप्रमाणे गोरक्षनाथ महाराज झालटे शास्त्री, नर्मदे हर.
गहिनीनाथ महाराज. गहिनीनाथ महाराज.
त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील बाबा, आपलं गाव कुठलं?
कटफळ बारामती.
बारामती. नाव काय आपलं?
माळा समोर.
मोरे. आपलं महाराज?
फलटण, फलटण, महादेव जगदाळे.
फलटणमधून महादेव महाराज जगदाळे.
पोपट धुमाळ.
पोपट पाटील धुमाळ.
फलटण.
फलटण.
मी चांगदेव महाराज काळे, श्री क्षेत्र नेवासा.
वा वा. नर्मदे हर, नर्मदे हर.